दृष्टांत क्रमांक 80. जैसा राजहंसाचा. प्रकरण वश लीळा क्रमांक उत्तरार्ध 444. देव आव्हानी महादाईसा अपेक्षेपण अवलोकणे. हा दृष्टांत स्वामींनी श्री क्षेत्र पैठण या ठिकाणी महादाईसा मुख्य करून इतर भक्तजनांप्रती निरूपण केलेला आहे. दृष्टांत संबंध. जितक्यांना स्त्रियांचे दर्शन झाले किंवा होते ते सारेच विकार उत्पन्न होऊन धर्मापासून जातात असं म्हणायचं काय? तेच लापणिकेतून सांगतात. लापणिक दर्शन झाले याही परमेश्वर अर्थिया तो विषयी न रमे जैसा राजहंसाचा. परमेश्वराच्या अर्थाने असलेला किंवा त्याची आर्त असलेला जो होय त्याला दर्शनादी झाल्यावरही तो विषयात अर्थात जड चेतनामध्ये रममाण होत नाही. हे कशावरून जाणावे? हे जाणावे जसा राजहंसाचा दृष्टांत होय त्यावरून. सूत्र. सकळ ही संपत्ती तिया असंपत्ती जीवाची परमेश्वर संपत्ती. म्हणजे सकळ ही संपत्ती म्हणजे सप्तसंपत्ती अनित्य असून माझी नाही आणि परमेश्वरच माझी संपत्ती असून ती नित्य आहे. विरळा नांदे म्हणजे क्वचितच एखादा आपली चर्या शेवटास नेतो. दृष्टांत. राजहंसू असे तो मानसरोवरा वांचोणी न रमे. म्हणजे राजहंस असतो तो मानस सरोवरा वांचून रममाण होत नाही. गावोगावी देशोदेशी नदोनदी बावी पोखरणी असती परी तेथ न रमे. गावोगावी देशोदेशी नदोनदी विहिरी तळी असतात, परंतु तिथे तो रममाण होत नाही. का तिये आदिवंते उदके म्हणोनी. राजहंस हा इतर ठिकाणी रमत नाही, कारण ती उदके अलीकडील असतात, नाश पावणारी असतात.
दार्ष्टान्तिक. तैसे भक्त ईश्वर सुखा वांचवणी आणिके सुखे न सेवी. त्याप्रमाणे भक्त ईश्वर सुखा वांचून नश्वर अशा, ज्यांना आरंभ आहे म्हणून शेवटही आहे, अशी अलीकडील इतर सुखे त्यांना तो सेवन करत नाही. दंडवत प्रणाम.